गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात pik vima, ढोल बजाओ ढोल, डोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण, मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर, चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून? आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु pik vima माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, एका इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा नवीन जे डेफिनेशन आहे pik vima माफी यांची तेवढी द्या आणि आमच्या शेतकऱ्यांना हाकलून लावा. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर ते राज्याचे मंत्री कामं करायला लागले, मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांनी त्यांचा पॅटर्न लवकरात लवकर नाही, पस्तीसची नोटीस पस्तीसची नोटीस मी दिलेली नाही अध्यक्ष महोदय, पस्तीसची नोट नवीन आता मला वाटतं Narendra modi साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री pik vima योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची.
श्री रमेश बोरनारे.
जय हिंद, जय Maharashtra.